तर welcome back to my channel. तर आज मी बोलणार अशा टॉप 5 पिक्चरबद्दल जे तुम्हाला नक्की बघायला पाहिजे. या मूवीमध्ये ॲडव्हेंचरपासून तर ॲक्शन, रोमॅन्स, कॉमेडी, ड्रामा सर्व काही आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेवटच्या 2 मूवी टॉप त्या इंडियन मूवी आहे जे 100% तुम्ही नसेल बघितले आणि हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आपण जास्त टाईमपास न करता हे व्हिडिओ सुरू करूया. तर आपली पहिल्या नंबरची मूवी आहे रेड नोटीस. हे 2021मध्ये आलेली फुल्ली ॲक्शन ॲडव्हेंचरवाली मूवी आहे. हे मूवी नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे. हे मूवी तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता. तुम्हाला तर माहीत आहे कसं बघायचं आहे. तर आपण या मूवीच्याबद्दल बोललो तर या मूवीमध्ये 2 हिरो आणि एक हिरोईन आहे. विलन कोण आहे हे तुम्ही पिक्चरमध्ये पहा, पण या मूवीची प्रेझेंटेशन, स्टोरी, VFX आणि ॲक्शन एकदम खतरनाक आहे. तुम्ही बघितलं का पागल होऊन जासाल या मूवी. या मूवीची IMDb rating 6.3 आहे. आणि या मूवीची बेसिक स्टोरी म्हणलं तर 3 सोन्याचे अंडे आहे, ते चोरी होते. याचे या कोण चोरी करते, कसे चोरी होते, यांनी ते अंडे कसे घेते, पोलीसवाले कोणकोणती मदत करते, कोणकोणते मदत अडथळे येतात, हे सर्व तुम्ही या मूवीमध्ये बघू शकता. ही मूवी फुल्ली ॲक्शन एकदम बढिया आहे. तर आपली दुसऱ्या नंबरची मूवी आहे अनचार्टेड. ही 2022मध्ये आलेली ॲक्शन ॲडव्हेंचरवाली मूवी आहे. ही मूवी तुम्ही समजू शकता एक गेम प्ले टाईप आहे. आणि या मूवीचे हिरो आपले स्पायडरमॅन आहे, टॉम हॉलंड काहीतरी असं नाव आहे. या मूवीचे ॲक्शन तुम्हाला नक्की आवडणार, एकदम बढिया ॲक्शन आहे. आणि आपला जो हिरो आहे तो एका बारवर वेटर असतो आणि समोरून त्याला एक त्याचा भावाचा मित्र घेऊन जाते एका ॲडव्हेंचरवर. तर आता समोर काय होते, तो ॲडव्हेंचरवर कुठे जाते, कोणकोणत्या परिस्थितीचा सामना करते, हे सर्व तुम्हाला या मूवीमध्ये बघायला मिळते. आणि या मूवीचं ॲडव्हेंचर तुम्ही साधं सोपं नका समजू. हे मूवी खरंच एकदम बढिया क्लासिक आहे. आणि या मूवीचं ॲक्शन तर तुम्ही स्क्रीनवर तर बघू शकत आहे, एकदम बढिया ॲक्शन आहे. आणि ही मूवी हिट पण झाली. तर आपली तिसऱ्या नंबरची मूवी आहे Fast and Furious present Hobbs and Shaw. Sorry, मला बोलताना थोडी चुकी झाली असेल, पण या मूवीचं बॅनरवर तुम्ही नाव बघू शकता. ही 2019मध्ये आलेली ॲक्शन ॲडव्हेंचरवाली मूवी आहे. सर्वच मूवी ॲक्शन ॲडव्हेंचरवालीच मी टाकले आहे या व्हिडिओमध्ये, पण या मूवीचं ॲक्शन थोडं वेगळ्या लेवलवर आहे, हटके आहे. तुम्ही या मूवीचे ॲक्शन सिक्वेन्स हे शॉर्टमध्ये बघितले असतात. या मूवीचे हिरो the rock आहे आणि विलन तर एकदम भारी आहे यार, एकदम कडक. तुम्ही या मूवीचा एकदा विलन बघा, पाहून तुम्ही शॉक होऊन जासाल. आणि या मूवीचे स्टोरी, VFX, presentation एकदम बढिया तर आहेच. आणि या मूवीचे एंडिंगचा ॲक्शन सिक्वेन्स बघा तुम्ही, हेलिकॉप्टरवाला. तुम्ही शॉर्टवर ते ॲक्शन बघितलं असाल, तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता ते हेलिकॉप्टरवाला सीन. तुम्हाला या मूवीचा एंडिंगचा ॲक्शन सिक्वेन्स नक्की आवडणार. तर आणि माझ्या या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच मराठीमध्ये Movie Review, मूवीच्या रिलेटेड व्हिडिओ आणत असतो.
तर आपली दुसऱ्या नंबरची मूवी आहे उरी the surgical strike. हे एक इंडियन मूवी आहे, आर्मीच्या वर आहे. हे रिअल स्टोरीवर बेस्ड मूवी आहे आणि या मूवीचे ॲक्टर काही दुसरे नाही, आपली छावा मूवीचे ॲक्टर विकी कौशल आहे. या मूवीचे ॲक्शन, स्टोरी, प्रेझेंटेशन एकदम भारी आहे. VFX पण छान आहे. या मूवीचं म्युझिक तर तुम्हाला नक्की आवडणार. तर आपली पहिल्या नंबरची मूवी आहे, एक इंडियन मूवी आहे, त्याचं नाव आहे Thubbad. या मूवीबद्दल मी जास्त बोलणार नाही. याचं प्रेझेंटेशन, स्टोरी आणि VFX shot एकदम बढिया आहे. हे मूवी आपल्या लाईफ लेसन शिकून जाते. या मूवीबद्दल जास्त सांगू नाही शकत, तुम्ही सर्च करा आणि बघून घ्या. या मूवीमध्ये एक विलन आहे, त्याचं नाव आहे हस्तर. ही मूवी 2018मध्ये आलेली हॉरर फॅन्टसी Adventure Movie आहे आणि या मूवीची IMDb rating 8.2 आहे. या मूवीचे हस्तरची स्क्रीनवर तर तुम्ही बघू शकता या मूवीचे सीन. हे मूवी एकदम बढिया आहे, जास्त लोकांनी बघितली नाही आणि हे मूवी तुम्हाला लाईफ लेसन शिकवणार. हे मूवी एकदा तुम्ही नक्की बघा.